विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 10 जुलै आणि आजच्या दिवसापर्यंत महत्त्वपूर्ण 10 प्रश्न आपल्याला बघायचे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन देखील आपण करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, आधार हाऊसिंग फायनान्स लिमिटेड, त्याचा शॉर्ट फॉर्म होईल AHFLने भारतातील कमी उत्पन्न असलेल्या महिलांसाठी गृह कर्जाचा विस्तार करण्यासाठी कोणासोबत भागीदारी केली? तर लक्षात घ्या, काय करायचं आहे, गृहकर्ज देणारे कोणासाठी, तर कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांसाठी. आणि कोण देणार, तर आधार हाऊसिंग फायनान्स लिमिटेड म्हणजेच AHFL. तर यासाठी त्यांनी भागीदारी केली आहे आशियाई विकास बँक, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात एशियन डेव्हलपमेंट बँक. तर लक्षात घ्या, एशियन डेव्हलपमेंट बँकने आधार हाऊसिंग फायनान्स लिमिटेडसह किती 60 दशलक्ष वित्तपुरवठा, 60 दशलक्ष काय डॉलर वित्तपुरवठा कराराद्वारे भागीदारी केली, ज्याचा उद्देश भारतातील कमी उत्पन्न असलेल्या महिलांना गृहकर्ज प्रदान करणे. दशलक्ष, एक दशलक्ष म्हणजे किती, 10 लाख, म्हणजे 600 लाख डॉलर. 600 लाख कशाने मल्टिप्लाय करा तुम्ही, सध्याचा करंट रेट 82ने मल्टिप्लाय करा आणि रुपीजमध्ये तुम्हाला ही अमाऊंट या ठिकाणी येऊन जाईल. पुढील क्वेश्चन बघूयात. कोणता देश नुकताच शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये आहे SCOमध्ये 10वा सदस्य म्हणून सामील झाला आहे? तर याचं राईट आन्सर आहे बेलारूस. लक्षात घ्या, 2000 आता बेलारूस तर सामील झाला आहे आणि हे जे शांघाय कॉर्पोरेशन आहे ना, त्याची जी स्थापना आहे 2001मध्ये शांघाय या ठिकाणी झाली आणि बीजिंग चीन येथे त्याचं काय आहे तर मुख्यालय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सार्वजनिक कला प्रतिष्ठानमधून भारताचा कलात्मक वारसा प्रदर्शित करण्यासाठी सांस्कृतिक मंत्रालयाने सुरू केलेल्या प्रकल्पाचे नाव काय? तर ह्या प्रकल्पाचं नाव आहे भारतीय सार्वजनिक कला. तर लक्षात घ्या, पब्लिक आर्ट ऑफ इंडिया सांस्कृतिक मंत्रालयाने सुरू केलेला विविध प्रकारच्या सार्वजनिक कला प्रतिष्ठानामधून भारताच्या समृद्ध कलात्मक वारशाचे प्रदर्शन करण्यावर लक्ष केंद्रित करतो. हा प्रकल्प 150हून अधिक व्हिज्युअल कलाकारांचा समावेश असलेला समकालीन थीमसह पारंपरिक भारतीय कला प्रकारांना एकत्रित करतो, ज्याचा उद्देश शहरी लँडस्केप समृद्ध करणे आणि सांस्कृतिक समावेशकतेला प्रोत्साहन देणे हा आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, सायन्स फील्डमधील क्वेश्चन आहे. कोणत्या संस्थेने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी एक्झिओम 4 मिशनसाठी अंतराळवीरांची निवड केली आहे? तर याचा राईट आन्सर आहे इस्रो, ज्याचा फुल फॉर्म आहे Indian Space Research Organisation. Headquarter आहे बंगळुरू या ठिकाणी आणि जे चेअरमन आहेत ते आहेत एस सोमनाथ. लक्षात घ्या, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानावर एक्झिओम 4 मोहिमेत सहभागी होण्यासाठी त्यांच्या 4 प्रशिक्षित गगनयान अंतराळवीरांपैकी दोघांची निवड या ठिकाणी केली आहे.
तसेच नासाच्या सहकार्याने एक्झिओम स्पेसद्वारे संचालित या खाजगी अंतराळ उड्डाण मोहिमेचे उद्दिष्ट अंतराळात व्यावसायिक क्रियाकलाप वाढवणे आणि सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये विविध वैज्ञानिक प्रयोग करणे हे आहे. आणि नासा ही कोणाची स्पेस एजन्सी येतं? अमेरिकेची. त्यानंतर नेक्स्ट, उत्तर प्रदेश सरकारने सुरू केलेल्या मित्र व्हॅन उपक्रमाचा मुख्य उद्देश काय? तर याचा मुख्य उद्देश आहे रोपे लावणे. तर लक्षात घ्या, वृक्षारोपण जनअभियान 2024 चा भाग म्हणून उत्तर प्रदेश आणि नेपाळ सीमेवरील जिल्ह्यासह 35 जिल्ह्यांमध्ये 35 कोटी रुपये लावण्याचे मित्रवन उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. हा उपक्रम हरित कव्हर वाढवण्यावर आणि प्रदेशात पर्यावरणीय शाश्वतता वाढवण्यावर भर देतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 2024 कोणी जिंकले? कोणत्याही ट्रॅकवर 9 वेळा जिंकणारा पहिला F1 driver या ठिकाणी तो बनला आहे. तर ही जी ग्रँड प्रिक्स आहे, ज्या मैदानावर होते, ज्या ट्रॅकवर ही स्पर्धा घेतली जाते, तर 9वी वेळ आहे या ड्रायव्हरची. तर यांचं राईट आन्सर आहे लुईस हॅमिल्टन. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जगातील सर्वात जुनी गुहा चित्रकला कोठे सापडली? तर ती सापडली आहे इंडोनेशिया या ठिकाणी. तर लक्षात घ्या, पुरातत्व शास्त्रज्ञांनी अलीकडेच इंडोनेशियाच्या सुलावेसी बेटावरील चुनखडीच्या गुहेत 51,200 वर्षे जुनी गुहा चित्रकला शोधून काढली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जागतिक प्राणी दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 6 जुलै रोजी. तर लक्षात घ्या, झुनोटिक रोगांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 10 जुलै रोजी जागतिक झुनोसिस दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. नेक्स्ट, भारतात राष्ट्रीय डॉक्टर दिन कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 1 जुलैला. तर लक्षात घ्या, प्रतिष्ठित चिकित्सक आणि पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या स्मरणार्थ दरवर्षी 1 जुलै रोजी भारतात राष्ट्रीय डॉक्टर दिन पाळला जातो. पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेने भारतीय ऑलिम्पिक संघटनेसोबत मुख्य प्रायोजक म्हणून भागीदारी केली? तर याचं राईट आन्सर आहे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न दिला होता की जी 28 लोकांची जी खेळाडू आहेत जे ऑलिम्पिकला जाणार आहेत त्याचं नेतृत्व कोण करेल, हा तुमच्यासाठी प्रश्न होता. आपल्याला जर कालचा प्रश्न आठवत असेल तर त्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच खाली कमेंट करून द्या. तर लक्षात घ्या, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने पॅरिस ऑलिम्पिक 2024 आणि लॉस एंजलिस ऑलिम्पिक 2028ला समर्थन देत 4 वर्षांसाठी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनसह प्रमुख भागीदार म्हणून भागीदारी या ठिकाणी केली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो की व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करून द्या आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99. तसेच ते जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49. यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा आणि ही मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. तसेच डेली चालू घडामोडींचा व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.